इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची गरज पडते? चला, फक्त 30 सेकंदांमध्ये समजून घेऊयात. 12वी झाल्यानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्ही जर ओपन कॅटेगरीमधून असाल तर JEE, MHT CET score card, SSC marksheet, HSC marksheet, college leaving certificate, domicile certificate या कागदपत्रांची गरज पडते. 12वी नंतर तुम्ही जर गॅप घेतलेला असेल तर गॅप सर्टिफिकेटची देखील गरज पडते. याशिवाय काही केसमध्ये मायग्रेशन सर्टिफिकेट देखील लागू शकते. जर विद्यार्थी कॅटेगरीमधून ॲडमिशन घेत असेल तर त्याला ओपन कॅटेगरीची सर्व कागदपत्रे आणि कॅटेगरीची caste validity certificate, non creamy layer certificate यांचीही गरज पडते. याशिवाय नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आणि आधार कार्ड फोटोकॉपी यांचीही गरज पडते. विद्यार्थी जर दिव्यांग असेल तर त्याला सर्टिफिकेट ऑफ हँडिकॅपची गरज पडते. विद्यार्थी जर इकॉनॉमिकली विकर सेक्शन मधून ॲडमिशन घेत असेल तर त्याला EWS सर्टिफिकेटचीही गरज पडते. बाकी तुम्ही यावर्षी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेत असाल तर कमेंटमध्ये EN असे नक्की लिहा. तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ नक्की पोहोचवा.